असेही एक प्रेम कथा भाग 12. दारापाशी उभा असलेला पारस सर्व काही ऐकून घेतलेला. तो रागाने ओरडला, हा काय मूर्खपणा आहे इन्स्पेक्टर? प्रिया त्याच्याकडे अचानक पाहते. जो तिच्याकडे पण रागाने पाहत होता. तो आत येतानाच म्हणाला, माझी आई? तिच्यावर इतक्या सहजासहजी आरोप करण्याची तुझी हिंमत कशी झाली? पोलीस म्हणाला, मी कुणावरही आरोप करत नाहीये, मी खरं सांगतोय. गुन्हेगार तुमच्या घरात आहे, तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि तुम्ही त्याला बाहेर शोधत आहात. पारस आणखी रागाने म्हणतो, तुमच्या पालतुगिरी थांबवा मिस्टर, माझ्या आईपासून सावध राहा. प्रिया वल्ल्या डोळ्यांनी पारसकडे पाहत होती. बरका रडण्याचे नाटक करत म्हणाले, बघ पारस, पण प्रिया माझ्यावर कसला आरोप करत आहे आणि हा पोलीसही तिच्यात सहभागी आहे. पोलीस म्हणाला, मी कोणाशीही सहभागी नाहीये, मी फक्त सत्य काय आहे ते सांगत आहे आणि सत्य हे आहे की तुमची आई आणि तुमच्या मैत्रीण खरे गुन्हेगार आहेत. मग मनीषा म्हणते, तुझी हिंमत कशी झाली? जर आम्ही काहीच बोलत नसलो तर ह्याचा अर्थ असा नाही की तू काही पण बोलशील. तुझ्याकडे काय पुरावा आहे? पोलीस खूप रागाने म्हणाला, मी असा पुरावा आणीन की तोंड देखील उघडायला लायकी राहणार नाही तुझी. पारस म्हणाला, don't cross your limit inspector and get out. Police म्हणाला, बघा प्रिया मॅडम, त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. ह्या दोघींविरुद्ध तक्रार करा, म्हणजे मी त्यांना लवकरच तुरुंगात टाकू शकेन. पारस म्हणतो, तू ऐकलं नाहीस का? Get out. Priya कसलीही तक्रार करणार नाही. प्रिया त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, मी तक्रार करेन इन्स्पेक्टर साहेब, मी उद्या सकाळी पोलीस स्टेशनला येईन, तुम्ही आत्ता जा. पोलीस भरकानी मनीषाकडे पाहत म्हणाला, मी आता जात आहे, पण पुढच्या वेळी मी तुम्हाला सोडणार नाही. असं म्हणत तो तिथून निघून जातो. बरका आणखी रडण्याचे नाटक करत होती. मी खरं सांगत आहे पारस, मी काहीही केले नाही. ही प्रिया कुठे बोलते? पारस बरकाला सांत्वन देत म्हणाला, गप्प बस आई, मी तुला ओळखतो, तू हे करू शकत नाहीस. त्यानंतर तो प्रियाकडे पाहत राहिला. प्रिया, आत्ताच आईची माफी माग. प्रिया म्हणाली, मी माफी मागणार नाही. जेव्हा मी काहीही केले नाही तर माफी का मागू? पारस म्हणाला, मी म्हणालो ना माफी माग म्हणजे माफी माग. प्रिया म्हणते, मी कशाबद्दल माफी मागू? खरं सांगितल्याबद्दल माफी मागू की खरं माहीत असूनही मी वर्षानुवर्षे शांत राहिले याच्यासाठी माफी मागू का तुझ्यावर प्रेम केले म्हणून माफी मागू?
बरका मनीषाला काहीतरी इशारा करते. मनीषा ही लगेच समजते की ती काय म्हणत आहे. थांब प्रिया, तू आणखी किती नाटक करणार आहेस? आपण सर्वांना माहीत आहे की तू पारसवर किती प्रेम करत आहेस. तू त्या अनिरुद्धसोबत. छी. मनीषाचं बोलणं ऐकताच पारसच्या मुठी घट्ट होतात. त्याचा जखमा पुन्हा एकदा ताज्या झाल्या. मनीषा म्हणाली, मला अजूनही वाटले की कुठेतरी पाणी मुरत आहे. हा पोलीस तुझ्याबद्दल इतकं वेडं का होत आहे? हे शक्य आहे का की तू स्वतःला चांगले बनवण्यासाठी त्याच्यासोबत ही योजना आखली आहेस आणि आता तो मुद्दामून आंटीला तुरुंगात पाठवून सर्व संपत्ती हडप करण्याचा आहे का? प्रिया म्हणाली, तुझ्या इतकी नीच आणि खालच्या पातळीला जाण्याचं कृत्य मी नाही करत. बरका म्हणते, तू काय आम्हाला मूर्ख बनवत आहेस काय? आम्ही आधी एकदा पाहिले आहे की तू किती नीच आहेस. तू हे सगळं कुठून शिकतेस कुणास ठाऊक? तुझ्या आईने तुला शिकवलं असेल. प्रिया अचानक तिच्यावर ओरडली, पुरे पुरे झालं, आतापर्यंत खूप झालं. कोणी कितीही खाली झुकले तरीही सगळे तुझ्यापेक्षा कमी असतील. मी कल्पनाही करू शकत नाही की तुझी विचारसरणी इतकी खालची थराची आहे. पारस रागाने ओरडला, प्रिया. प्रिया पण रागाने म्हणाली, ओरडू नकोस मिस्टर पारस सक्सेना, मलाही ओरडायला येते. आणि जर तुला सत्य जाणून घेण्याची इतकीच आवड असेल तर आज मी तुला संपूर्ण सत्य सांगेन. तू ऐकू शकशील का? तुझ्यात धाडस आहे का? मग ऐक. वर्षापूर्वी आमच्यात जे काही घडले, ज्या कारणामुळे आम्ही वेगळे झालो, तुला माहिती आहे का कारण कोण होते? ही तुझी आदर्श आई आहे ना? ती बरकाकडे बोट दाखवत म्हणते. पारस रागाने म्हणाला, प्रिया तू सुद्धीवर आहेस का? प्रिया म्हणाली, आज मला शुद्ध आली आहे. यानंतर ती पारसला एक एक करून सगळं सांगते. बरकाने सूपमध्ये काळी मिरी कशी मिसळली, नंतर त्याला बेशुद्ध केले. ती अनिरुद्ध सोबतची सहभागी होती. बरकाने तिच्याशी जे काही केले ते ती पारसला सगळं सांगत होती आणि त्याचवेळी रडत होती. सिंगर होण्याचे तुझे स्वप्नही तिने भंग केले आहे. ती बोलत असताना पारसचे डोळे आश्चर्याने विस्फारले होते. तो आश्चर्याने बरकाकडे पाहतो. बरका लगेच तिचे डोळे कोट्या अश्रूंनी भरते आणि एक हात तिच्या हृदयावर ठेवते आणि असे वागते की जणू तिला खूप वेदना होत आहे. चक्कर येऊन खाली पडण्याचं नाटक करते. मनीषा तिला धरून म्हणाले, आंटी स्वतःची काळजी घे, नाही तर तुझी तब्येत बिघडेल. पारसही लगेच तिच्याकडे जातो. बरका खूप नाटक करते आणि म्हणते, मी काहीही केले नाही बाळा, पण ही मुलगी कुठे बोलत आहे?
तिचे नाटक पाहून प्रिया खूप रागवते आणि तोंड दुसरीकडे फिरवते. पारसच्या डोळ्यात अश्रू येतात. हे पाहून प्रियाला पारसबद्दल वाईट वाटते. तिलाही त्याच्याबद्दल दया येते की तो त्याच्या आईवर खूप प्रेम करतो, पण ती त्याला प्रत्येक पावलावर फसवत आहे. ती पुन्हा एकदा मनात म्हणते, किती नाटक करत आहे. ती बरकाकडे जाते आणि म्हणते, थांब थांब, कुठेतरी थांब, आता कुठेतरी थांब. तो तुझाच मुलगा आहे. तू कसली आई आहेस? हद्दपार करण्यालाही एक मर्यादा असते आणि तू किती हद्दपार करशील? ह्याच्यासोबत तिथे एक मोठा आवाज येतो, प्रिया. पारसचा हात वर होतो आणि तो प्रियाचा गालावर चापट मारतो. प्रिया तिचा हात तिच्या गालावर ठेवते आणि पारसकडे एकटाक पाहते. यावेळी पारस सुद्धीवर नव्हता. तो रागाने म्हणाला, थांब प्रिया, दुसऱ्यांना दोष देण्याआधी स्वतःकडे बघ. आपण सगळेच जाणतो की कोण कसा आहे आणि इथे कोण हद्दपार करत आहे. आणि माझ्या आईला काहीही बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? बरका अजूनही नाटक करत दाखवत होती की तिला किती वेदना होत आहेत. मनीषा तिला खोलीत घेऊन जात होती. ए आंटी प्लीज आते. ती तिथून जाताच पारस प्रियाला दोन्ही हाताच्या दंडावर घट्ट धरून म्हणाला, तुला लाज वाटत नाही का? किती चेहरे आहेत तुला? तुझी चूक स्वीकारण्याऐवजी तू माझ्या आईला दोष देत आहेस. लाज वाटायला हवं तुला. तुझ्यासारख्या मुलीवर प्रेम केल्याबद्दल मला स्वतःचा तिरस्कार आहे. मला वाटतं की ज्या दिवशी मी तुला भेटलो तो दिवस माझ्या आयुष्यातून, माझ्या आठवणीमधून, माझ्या मनातून कायमचा पुसून टाकला जावो. मी वेडा होतो म्हणून मी तुला दुसरी संधी द्यावी. तो बोलता बोलता थांबतो. आज मला तुझं तिरस्कार आहे प्रिया, मला तुझं खूप तिरस्कार आहे. मला असं वाटत आहे मला तुझे तोंडही पाहायचे नाही, माझ्या नजरेतून निघून जा. असं म्हणत तो त्याच्या खोलीत जातो. प्रिया त्याला अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी जाताना पाहते. आजच्या आधी खूप काही घडलं होतं, पण पारसने तिच्यावर कधीही हात उचलला नाही. प्रिया खूप भावनिक होत म्हणाली, आज तू सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत पारस, तू सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. पारस वरच्या मजल्यावर त्याच्या खोलीत गेला. तो रागाने भरलेला होता. त्याला आठवले की त्याने प्रियाला ज्या हाताने मारले होते त्याच हाताने त्याने आरशावर जोरदार बुक्की मारला आणि स्वतःला जखमी केले. बाहेर अजूनही मुसळधार पाऊस पडत होता आणि त्या वादळी पावसात प्रिया पारसची गाडी घेऊन निघून गेली. तिला व्यवस्थित गाडी कशी चालवायची हे देखील माहीत नव्हते, पण तरीही ती खूप वेगाने गाडी चालवत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि पारसचे शब्द तिच्या कानात घुमत होते. दुसरीकडे पारसचा संपूर्ण हात रक्ताने भरलेला होता, पण तो भानावर नव्हता. यावेळी तोच क्षण त्याच्या डोळ्यासमोर वारंवार चमकत होता जेव्हा त्याने प्रियावर हात उचलला. तो त्याच हाताने स्वतःच्या गालावर मारतो आणि मग तिथे बसून रडू लागतो.
खालील खोलीत मनीषा आणि बरखा दोघांचेही चेहरे आनंदाने चमकत होते. मनीषा म्हणाली, तशी आंटी तुला ऍक्टिंग खूप छान जमते. पारससमोर जे काही झालं त्यातून साप मेला आणि काठीही तुटली नाही. संपूर्ण सत्य बाहेर आले आणि त्याला विश्वास बसला नाही. बरखा खूप मोठ्याने हसत म्हणाली, हो, तो माझा मुलगा आहे. मी त्याचं अस्तित्वाच्या प्रत्येक क्षणांना ओळखते. मी त्याला अशा प्रकारे वाढवले आहे की तो नेहमीच माझ्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवेल. कोणीही कितीही ओरडले तरी तो कधीही विश्वास ठेवणार नाही की मीच त्याला आणि त्या मूर्ख मुलीला वेगळे केले. मीच प्रिया आणि अनिरुद्धचे ते फोटो गुप्तपणे काढायला सांगितले होते. त्यानंतर मी पारसला सिंगर बनू नये म्हणून त्याच्या काढ्यात काळी मिरी घालून आजारी केले होते आणि त्यासाठी प्रियाला दोष दिला होता. ती वेडी मुलगी फॉर्म भरण्यासाठी भर पावसात धावली. तिथेही तिला बेशुद्ध केल्यानंतर अनिरुद्धने मी तिला खोलीत बंद केले आणि नंतर पारसचा ऑडिशन फॉर्म फाडून तिच्या पर्समध्ये ठेवला. आणि मग तुला बाकीची कहाणी माहीतच आहे. मी पारसच्या मनात शंका आणि गैरसमजाचे बीज कसे पेरत राहिले आणि माझ्या निष्पाप पारसने माझ्यावर विश्वास ठेवला, म्हणूनच मी प्लॅनिंगमध्ये यशस्वी ठरले आणि परिणाम तू बघतच आहेस. दोघंही कायमचे वेगळे झाले. मनीषा टाळ्या वाजवून म्हणाली, वाव, छान आंटी. अनिरुद्ध तुमच्या मार्गावर एकटाच होता. तुम्ही त्यालाही वर पाठवले. तुमचे बाकीचे काम त्या मूर्ख प्रियाने स्वतः केले होते. तुम्हाला वचन देऊन की जर पारसने तिच्यावर विश्वास ठेवला नाही तर ती पुन्हा कधी तोंड उघडणार नाही. बरखा म्हणाली, हो, पण मी तिच्यापेक्षा जास्त मूर्ख मुलगी कधीही पाहिली नाही. आणि हो, तो मुलगा कधीही तोंड उघडू शकला असता, पण आता असे वाटते की मी त्याला उगीचच मारले. पारस अजूनही माझ्यावर आंधळा विश्वास ठेवतो. तेवढ्यात बाहेर खूप जोरदार वीज पडते आणि जोरदार वारा येतो, ज्यामुळे तिच्या खोलीचा दरवाजा मोठ्या आवाजात उघडते. बरखा म्हणाले, हा पाऊस देखील. पण तिचे शब्द अपूर्ण राहतात, कारण जेव्हा ती पारसला दाराबाहेर उभा असल्याचे पाहते तेव्हा तिचं घसा सुकतो आणि पायाखालचा जमीन सरकतो. पारसचा संपूर्ण चेहरा अश्रूंनी ओला झाला होता आणि तो ओल्या डोळ्यांनी बरखाकडे पाहत होता. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून स्पष्ट झाले की त्याने सर्व काही ऐकले आहे. तो थकलेल्या पावलांनी बरखाच्या दिशेने जातो. हळू चालत तो बरखाच्या अगदी समोर उभा राहिला आणि काहीही न बोलता तो फक्त अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहत होता. बरखाला त्याच्याशी नजर जुळणे शक्य नव्हते.
कधी ती पारसकडे पाहत होती तर कधी ती त्याची नजर टाळत होती. तिचे हृदय खूप वेगाने धडधडत होते. प्रियाचे शब्द तिच्या कानात वाजू लागले. ज्या दिवशी सत्य पारस समोर येईल, तुला माहिती आहे का काय होईल? एक वादळ येईल जे तुझे सर्वस्व घेऊन जाईल. आणि आता बरकाला त्या वादळाच्या आगमनाची पूर्वसूचना मिळाली होती. सगळं संपलं होतं. पारसच्या डोळ्यांनी ती खूप घाबरली होती. पारसची शांतता आणि त्याचा श्वास तिच्या कानात घुसमटत होती. पारस दबक्या स्वरात म्हणाला, आई. उप किती वेदना त्याच्या आवाजात, किती वेदना होतो. बरका अजूनही त्याच्या समोर डोळे खाली करून उभी होती. पारस पुन्हा म्हणाला, आई. बरकाने डोळे घट्ट बंद केले. पारस क्षणार्धात तिचा हात धरतो आणि त्याचं डोक्यावर ठेवतो आणि म्हणतो की मला सांग, मी जे ऐकलं आहे ते खोटं आहे. बरकाची चिंता वाटते. ती लगेच त्याच्या डोक्यावरून हात काढून घेते आणि तोंड फिरवते. पारस पुन्हा एकदा तुटला. तो इतके दिवस थांबवण्याचा प्रयत्न करत असलेले अश्रू वाहू लागले. किमान एकदा बोल की आई, मी हे सगळं केलं नाही. बरकाचे डोळे आपोआप खाली होतात आणि ती मान खाली करते. मनीषाही तिथे उभी होती आणि तिला पारसची खूप भीती वाटत होती, म्हणून तिने गप्प राहणेच बरे समजते. पारस म्हणाला, जर तुला मी सिंगर बनलेले आवडत नसतं आणि तुला प्रियाही आवडत नसती तर तू मला एकदा सांगू शकली असतेस. मी तुझ्या आनंदासाठी आनंदाने सर्व काही सोडलं असतं आई. पण तुला इतके खाली झुकण्याची काय गरज होती? तो रागाने गर्जना करतो इतका की बरका आणि मनीषा थरथर कापतात. बरका म्हणते, माझ्या एक बाळा. ती त्याचा चेहरा हातात धरून म्हणते. पारस हात झटकत म्हणाला, मला बाळ म्हणू नको. तू स्वतःला आई समजतेस ना? जगात अशी आई असते का? नाही, तू माझी आई असू शकत नाहीस. बरका म्हणाली, प्लीज पारस ऐक माझे. ती मुलगी तुझ्या लायक नव्हती. मी जे काही केले ते तुझ्या आनंदासाठी होते आणि तुझ्या भल्यासाठी. पारस म्हणाला, थांब थांब, तुझं नाटक थांबव. माझा आनंद बघ, मी किती आनंदी आहे. आता मी किती वर्षापासून खूप आनंदी आहे. प्रत्येक क्षणी मी आतल्या आत गुदमरत आहे. मी आतल्या आत मरत आहे. मी किती वेदनेत आहे. जर त्याला आनंद म्हणतात तर मी खूप आनंदी आहे, खूप आनंदी आहे. असे म्हणत त्याने त्याचा चेहरा हाताने झाकून घेतला आणि रडू लागला. रडत असताना सारखं सारखं बडबड करू लागला, मी खूप आनंदी आहे, खूप आनंदी आहे. बरका त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, पारस, पारस. अचानक बरकाला स्वतःपासून दूर ढकलतो.
आणि रागाने लाल झालेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, मला हात लावू नकोस. तू माझ्यासाठी काहीच अर्थ ठेवत नाहीस. खरं तर तू माझ्यावर कधीच प्रेम केलं नाहीस. तुला फक्त पैसा, दर्जा, स्वतःचे अभिमान आवडतो. आई, ह्या सगळ्यात मी कुठेही नाहीये. ह्या सगळ्यात माझं काहीच अस्तित्व नाहीये. बरका म्हणाली, नाही पारस, असं नाहीये. तू फक्त एकदा माझं ऐकून घे. पारस म्हणाला, मी काय ऐकू? हा, मी काय ऐकू? मी आता जे ऐकलं तेच मी सहन करू शकत नाही आहे. तुझ्यामुळे मला दुसरं काही ऐकण्याची ताकद नाहीये. मी सगळं गमावलंय. माझं प्रेम, माझी स्वप्न, माझं आयुष्य तू माझ्याकडून सगळं काही हिरावून घेतलंयस आणि बघ तू मला काय बनवलंयस. तो खूप रागाने बोलत होता. एकेकाळी मला अभिमान वाटत होता की मी तुझा मुलगा आहे आणि आज मला पश्चाताप होत आहे की मी छी. त्याने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहिले. जर मुलगा त्याचं आईवर विश्वास ठेवणार नाही तर तो कुणावर विश्वास ठेवेल? त्याला जन्म देणारी आई, त्याला वाढवणारी आई, बोट धरून चालायला शिकवणारी आई, टेच लागल्यावर त्याला धरणारी आई. पण तू आई ह्या शब्दाचं अर्थ बदलून टाकले आहेस. तुला एकदाही दया आली नाही का? तुझं हृदय एकदाही माझ्यासाठी अस्वस्थ झालं नाही काय? बर, जर तुला हृदय असेल तर ते अस्वस्थ होईल ना? त्याचे शब्द भरकाला आतून तोडत होते. पण ही तर फक्त सुरुवात होती. बरकाला आता तिच्या कर्माचे फळ मिळायला सुरुवात होईल. पारस काही बोलू शकण्यापूर्वी त्याचा फोन वाजतो. अनोळखी नंबर पाहून तो फोन उचलतो आणि त्याच्या कानाला लावतो. हॅलो. पलीकडून आवाज येतो, मिस्टर पारस सक्सेना? पारस खूप विचार करून म्हणाला, प्लीज बोला. पलीकडून, हॅलो सर, मी इन्स्पेक्टर वाघमारे बोलत आहे. यानंतर त्याने एका गाडीचा नंबर सांगितला. ही गाडी तुमची आहे का सर? पारस म्हणाला, हो, काही प्रॉब्लेम आहे का इन्स्पेक्टर? पोलीस म्हणाला, सर, इथे हायवेवर अपघात झाला आहे. तुमची गाडी नदीत पडली होती. आम्ही गाडी काढली आहे, पण गाडी चालवणारी बाई म्हणजे तुमची वाईफ आम्हाला सापडली नाही. हे ऐकून पारस त्याच्या हातातून फोन खाली टाकतो. त्याला लगेच प्रिया आठवते. तो लगेच बाहेर जातो आणि पाहतो. तो बरकाला भेटायला आला होता, पण बरकाचे बोलणे ऐकून तो पूर्णपणे शुद्ध हरपला. त्याला प्रियाचा विचारही आला नाही. तो वेड्यासारखं प्रियाला हाक मारत होता, प्रिया, प्रिया. पण प्रिया तिथे नव्हती ना तिची गाडी. पारस विचार करतो, अरे देवा, प्रियाला गाडी कशी चालवायची हे कळत नाही.
त्याला त्याने म्हटलेले शब्द आठवतात. मी तुझा तिरस्कार करतोय प्रिया, मी खूप तुझा तिरस्कार करतोय, माझ्या नजरेतून निघून जा. त्याचे हृदय घाबरते. नाही, असं होऊ शकत नाही. बडबडत तो लगेच दुसरी गाडी घेतो आणि जातो. पाऊस अजूनही खूप मोठा होता, तरी सुद्धा तो खूप वेगाने गाडी चालवत होता. त्याच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते आणि तो प्रियासोबतच्या त्याच्या वागण्याला आठवत होता. प्रियाचे शब्द त्याच्या कानात घुमत होते. पारस, तुला विश्वासाचं कमतरता आहे. दुसरीकडे पारसचा फोन त्याच्या हातातून पडताच आणि तो बाहेर पळून जाताच मनीषा त्याचा फोन उचलते आणि पोलीसला सर्व काही विचारते. आणि जेव्हा तिला कळले की प्रिया नदीत पडली आहे आणि सापडत नाही, तेव्हा हे ऐकल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर एक विषारी हास्य येते. फोन कट केल्यानंतर ती किलबिलाटाने बरकाला सर्व काही सांगते. पण हे ऐकल्यानंतर बरका काहीच प्रतिक्रिया देत नाही, कारण तिचे मन अजूनही पारसच्या शब्दांवर अडकले होते. आई असे असते का? तू माझ्यावर कधीच प्रेम केले नाहीस. तू फक्त तुझ्या पैशासाठी, तुझ्या उच्च दर्जासाठी मला प्रेम करतेस. मी ह्या सगळ्यात कुठेही नाही. मला वाईट वाटते की मी तुझा मुलगा आहे. मनीषा म्हणाली, काय झाले आंटी? प्रिया हे जग सोडून गेली आहे हे जाणून तुला आनंद होत नाहीये का? बरका खरं तर आनंदी असायला हवी होती. ती खूप दिवसांपासून जे करू इच्छित होती ते झाले, पण आज ती का आनंदी नाहीये. दुसऱ्या बाजूला पारस गाडी चालवत शक्य तितक्या वेगाने हायवेवर पोचला. सगळीकडे पोलीस होते. त्याची गाडी नदीतून बाहेर काढण्यात आली, जी खूप वाईट अवस्थेत होती. पण प्रिया, तिचं काहीच पत्ता नव्हता. त्याशिवाय पाऊस पडत होता, तो थांबत नव्हता. मीडियाने प्रत्येक चॅनलवर ही बातमी दाखवली होती, जी जानकीनेही पाहिली होती. प्रियाबद्दल हे ऐकून तिचे हृदय तुटले. तिची अवस्था अशी होती की जणू कोणीतरी तिच्या शरीरातून जीव काढून घेतला आहे. पण ती कशी तरी हिंमत गोळा करते आणि हायवेकडे निघून जाते. पारसही जवळजवळ मृतावस्थेत होता. फक्त त्यालाच त्याच्या मनात काय चालले आहे हे माहीत होते. तो त्याची अवस्था कुणालाही सांगू शकत नव्हता. शेवटी त्याचे ऐकायला कोण होते? तो जे काही बोलला ते फक्त प्रिया ऐकत होती, जिला तो स्वतःपासून दूर केला होता. इन्स्पेक्टर पारसला पाहून म्हणतो, या सर. पारस खूप दुखी होऊन विचारतो, माझी बायको? इन्स्पेक्टरने नाहीमध्ये मान हलवले. आमच्या टीमने आमचे सर्वोत्तम प्रयत्न केले, पण नदीचा प्रवाह इतकं वेगवान आहे की आम्हाला तुमच्या वाईफची मृतदेहही सापडत नाहीये. पारस म्हणाला, हा काय मूर्खपणा आहे? मृतदेह? माझी प्रिया मेली नाहीये, तिला काहीही झालेलं नाही. मला तुम्ही कोणी तिला शोधण्याची कोणी गरज नाही, मी स्वतः तिला शोधून काढेन. असं म्हणत तो कवळलेला नदीत उडी मारणार होता, पण काही पोलीस त्याला पकडतात. पारसचा राग सुटला. तो पोलिसांच्या तावडीतून सुटका करून म्हणाला, मला सोडा, मला प्रियाला शोधायचे आहे. तो पुलावर जातो आणि मोठ्याने प्रिया प्रिया असे ओरडतो आणि उडी मारू लागतो. पण पोलिसांनी त्याला पुन्हा पकडल्यामुळे तो उडी घेऊ शकत नाही. इन्स्पेक्टर त्याच्याकडे जातो आणि म्हणतो, सर प्लीज सहकार्य करा. जर तुम्ही असे केलं तर आम्हाला तुमच्या वाईफला शोधण्यात खूप त्रास होईल. मला सांगा, तुमच्या वाईफला पोहता येते का? पारस नाहीमध्ये डोके हलवतो. इन्स्पेक्टर म्हणाला, पहा आणि जरा विचार करा, पाऊस पडत आहे आणि नदीची पाण्याची पातळी देखील खूप वाढली आहे आणि तुमची वाईफला पोहता येत नाही, म्हणून आम्हाला वाटत नाही की ती वाचली असेल. आमची टीम तिचे मृतदेह लवकरात लवकर शोधेल. असे म्हणत तो त्याच्या खांद्यावर थाप मारतो आणि तिथून निघून जातो. तेवढ्यात एक मुलगा पारसकडे आला आणि म्हणाला, मी तिला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती स्वतः वाचू इच्छित नव्हती. हे ऐकून पारस आश्चर्याने त्या मुलाकडे पाहतो. तो मुलगा म्हणाला, माझी गाडी त्यांच्या गाडीच्या अगदी मागे होती. तिला कदाचित व्यवस्थित गाडी कशी चालवायची हे माहीत नव्हते आणि ती खूप वेगाने गाडी चालवत होती. मला वाटले की कदाचित गाडीचे ब्रेक फेल झाले असतील, पण मी तिला मदत करण्यापूर्वीच तिने स्वतः गाडी पुलावर नेली. कदाचित तिने आत्महत्या केली असेल.